माझं म्हणणं आहे, सगळा प्रॉब्लेम जर का सॉल्व्ह करायचा असेल ना आज, ट्रोलिंग बिलिंग सगळा, तर माझं म्हणणं आहे की हे जे मी डिझास्टर बॉक्स म्हणतो त्या ह्याला, हे ज्याच्यावर तुम्ही शूट करता ना, ज्याला तुम्ही स्मार्टफोन म्हणता, तुम्ही त्याला डिझास्टर बॉक्स म्हणतो.
हं. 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 बरं. हां. बरं.
हे बॅन करा, सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
बॅन करा.
<laughs> बॅन बॅन नाही का?
अहो, मग तुमची प्रसिद्धी आम्ही कशी करणार?
तू आपण आधी कसे करायचं होता, तुम्ही लिहित होता ना, लोक वाचत होते ना.
हो, पण पण काळाबरोबर बदल हा
आपण काय केलं ना, ना असं नाही, काळाबद्दल बदल का, आम्ही जगलोच की फोन नसताना, मोबाईल नसताना, गुगल मॅप नसताना आम्ही शोधले की ॲड्रेस.
बरं. हां. हां.
तुम्ही माणसाला काय म्हणतात त्याला, इन इनव्हॅलिड, त्याला काय म्हणतात तुम्ही, लुळा पांगळा बनवलं आहे या या यंत्राने.
ओके. बरं, बरं. पण काही लोक महेशजी, काही लोकं असं करतायत, सगळेच करत नाहीयेत ना?
विचार करणं बंद केलं तुम्ही सगळा. नाही नाही, पण ते मग काही ह्याच्याशिवाय जगू शकतात की माणसं. आज कुठला, मला आज एखादी गोष्ट शोधायची असेल तर मी काय काय पुस्तकं विस्तकं वाचून आधी आमच्या काळात शोधायचो आम्ही की चंद्र किती लांब आहे पृथ्वीपासून, तर आम्हाला वेळ लागायचा, कुठे कुठे पुस्तकं वाचायचो.
हं. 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 हं.
आज एक बटनावर होतो. तुम्ही हे त्यांचा ग्रोथच बंद करून टाकलं आहे.
हं. हं.
तुम्ही आज लहान मुलांना, चार वर्षाचं पोरगं, त्याला सोळा वर्षाच्या पोराच्या सगळे ज्ञान आहे त्याच्यामुळे, यंत्रामुळे.
हं, हं.
तुम्हाला आज कळत नाही, पण एक दिवस हे यंत्र will डिस्ट्रॉय ह्युमॅनिटी, याची मी गॅरंटी.
हं. हं.
आणि मी त्यावेळेला जिवंत असायला पाहिजे, कारण मी म्हणेन मी बोललेलो आहे.
हं.
हे डिझास्टर आहे.
ओके.
म्हणजे मला कधी कधी असं रात्री असं बसलो असं आणि मग सकाळी मला असं वाटतं, अरे माझ्या माझ्या मुलांना पोस्टमन माहिती नाही.
हं. खरं आहे.
किती गोड होता तो, मस्त लेटर घेऊन यायचा, आपण त्याची वाट बघायचो, कोणीतरी आपल्याला पत्र लिहिलं आहे की आपला रिझल्ट आला आहे.
हं, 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 हं. हं. हं.
ही गंमत आयुष्याच्या छोट्या छोट्या गोष्टींना सगळ्या हरवल्या त्याच्यामुळे.
बरं.